त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नाम त्रिभुवन पावनी.
टाळ वाजवा.
मुक्ताबाई नाम त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नाम त्रिभुवन पावनी.
म्हणा म्हणा सगळे म्हणा. पावनी.
मुक्ताबाई नमो नमो त्रिभुवन पावनी.
आद्यत्रय जननी देवाची, आद्यत्रय जन
वा
देवाची, मुक्ताबाई त्रिभुवन पावन.
वा वा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन.
आद्यत्रय जननी देवाची, आद्यत्रय जननी देवाची, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
संपाद्य ज्ञानंच विदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं महिं न पारन्ते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदव सन्नास्त्वयि गिरः अथा वाच सर्वस्वमति परिणामावधि गृह्णन् ममापीश स्तोत्रे हरनिरपवाद परिकरः. मस्त कहे पायावरि यावारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
जय हो. मस्त कहे पायावरि यावारकरी संता, वारकरी संतांच्या या वारकरी संतांच्या.
प्रतिवर्षी पंढरपुरा जाती महाद्वारा हरिभेटी धन्य भावशीळ ज्यांचे हृदय निर्मळ पूजी प्रतिमेचे देव संत म्हणती तेथे भाव. स्वर बंद केला त्याचा. विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने होऊ घातलेला हा भक्ती महोत्सव आणि या महोत्सवामध्ये श्रद्धेय आदरणीय आपल्याला सगळ्यांना जीवाभावाचे असणारे रमेशजी महाराज गोरे गोरे गुरुजींच्या पवित्र धर्मशाळेच्या प्रांगणामध्ये संपन्न होत असलेला हा भव्य दिव्य उत्सव आणि या उत्सवामध्ये सेवा करण्याचं मला मिळालेलं हे सद्भाग्य. गेल्या वर्षी या उत्सवामध्ये मी सेवा केली आणि याही वर्षी फारसं तसं काही सेवेसंदर्भात बोलणंही झालं नाही, पण त्या बाबांनी द्वादशी माझ्याकडे सुपूर्द केली. पण आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळं, उपस्थितीमुळं हा उत्सव आळंदी क्षेत्रामध्ये एक नाविन्यपूर्ण उत्सव म्हणून या उत्सवाकडे पाहिलं जातं असं आपण सगळेजण अनुभवतोय. गोरे महाराजांच्या फळावरचा उत्सव अत्यंत आनंददायी आहे. गायक वादकांची, कीर्तनकारांची खूप मोठी मांदियाळी इथं महाराजांच्या स्वभावामुळं एकत्रित होते आणि त्याच्यामुळे एक आगळा वेगळा आनंद भजनाचा या क्षेत्रामध्ये आपल्याला सगळ्यांना घेता येतो. याच स्थानावर सेवेकरता निवडलेला अभंग संतश्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकोबाराय श्री महाराजांचा अत्यंत गोड, अत्यंत प्रसिद्ध असलेला चार चरणाचा संतांचं जीवन महिम्याच्या अंगानं तुमच्या माझ्यासमोर व्यक्त करणारा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडला आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अल विठ्ठल. संकल्पित वेळी त्या अभंगाचा काहीसा भाव, काहीसं चिंतन वेळेच्या मर्यादेमध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. गोड आरंभी कीर्तनाची चाल ज्यांनी गायली असे श्रद्धेय महाराष्ट्रातलं भजन वैभव, गेल्या अनेक वर्ष तरुणांवर नितांत प्रेम करणारं हे व्यक्तिमत्व आहे आदरणीय श्रद्धेय भगुरे गुरुजी. श्रद्धेय मृदंग विश्वातला एक महाराष्ट्रानं स्वीकारलेला, कमी ताकदीमध्ये सुद्धा गोड मृदंग वाजवू शकतो याचा प्रत्यय महाराष्ट्रासमोर मांडणारा एक गोड हात. मृदंग वाजवायला केवळ ताकदच लागत नाही, मृदंग वाजवणं ही सुंदर एक कला आहे. नाही नाही, ती सेवा अत्यंत विनयानं करता येते आणि गोड सार ज्याला म्हणतो आपण लोणी, ते काढता येऊ शकतं.
मृदंग वाजवणारे खूप झाले, पण कीर्तन वाजवणारे थोडेच राहिले आता. आदरणीय श्रद्धेय विकासजी महाराज बेलूकर आहेत, त्यांनाही धन्यवाद. भरपूर महाराज मंडळी, अनेक वादक इथं बसलेले आमचे बंधू, गोड महाराष्ट्रातला मृदंगातला हात आहे, खोटे माऊली आहेत, ज्ञानेश्वर माऊली, श्रद्धेय सगळी महाराज मंडळी आहे. काही नावं घेऊन काही नावं राहण्याची माझ्याकडून शक्यता असल्यामुळं आपल्या सगळ्यांप्रती माझ्या अंतःकरणामध्ये जिव्हाळा आहे, प्रेम आहे. तुम्हा सगळ्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो, प्रणिपात करतो आणि संकल्पित वेळेत ती सेवा पूर्णतेला नेण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल.
या सोहळ्याचं कोणाला निमंत्रणही नाही, कोणाला कोणी फोनही नाही, कोणाला पत्रिकाही नाही, पण कार्तिकीची ज्ञानोबारायांची वारी सोडावीच वाटत नाही महाराज. इथल्या वारीचा एक आगळा वेगळा आनंद आहे. तुम्ही मी येतो यात काय नवल आहे. प्रतिवर्षी सनकादिक यात्रे येते.